नेते म्हणून आम्ही आज त्यांच्याकडे बघतोय महाराष्ट्राला जे राजकारणाची घडी आणि दिशा दिली ते महाराष्ट्र आणि भारत देश कधी विसरू शकत नाही एका खेड्यामध्ये जन्माला येऊन कसल्याही प्रकारची परंपरा नसताना त्यांनी राज्याचं नेतृत्व केलं आणि ने, देशाचं नेतृत्व केलं महाराष्ट्राची ओळख आज मी तुमच्या समोर जे उभा आहे सहकार मंत्री म्हणून त्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये धनंजयराव गाडगे साहेब असतील पंजाबरावजी देशमुख साहेब असतील वसंतदादा पाटील साहेब असतील आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी ब्रिटिशाच्या कालखंडामध्ये सहकारी चळवळीचं एक छोटस बीजारोपण केलं आणि आज बघतोय ते सहकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये मा अग्रगण्य म्हणून समजलं जात आहे भारतातच या सहकारी चळवळीची ओळख नाही तर जगामध्ये या सहकारी चळवळीची ओळख महाराष्ट्राची झालेली आहे आणि म्हणून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या मुलाला ही जबाबदारी माझे नेते अजितदादा पवार साहेबांनी दिलेली आहे आमचे नेते पवार साहेब अजितदादा साहेबांनी हा पक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या विचाराखाली आम्ही काम करतोय पुरोगामी विचार घेऊन माझा पक्ष आणि दादा आम्ही काम करत आहे आज महाराष्ट्राची चांगल्या प्रकारची प्रगती करण्याचा आम्ही प्रयत्न आहे सहकारी चळवळी या वर्ष म्हणजे आपण हे वर्ष आपण घोषित केलेलं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी अमित भाई, भाई शाह यांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये अशा प्रकारचं सहकार खातं निर्माण केलंय आणि या सहकारी चळवळीमधून अधिक लोक कसे जोडले जातील हे सगळं श्रेय आज यशवंतरावजी चव्हाण साहेबाला जाते त्या निमित्तानं आम्हाला एक त्यांचं मार्गदर्शन मिळतंय